मित्रांनो, पहिल्यांदा ज्या ठिकाणी उंच आणि हिरवीगार अशी झाडी होती तर त्या ठिकाणी आता उंच आणि गगनचुंबी अशा इमारती तयार झाल्यात. पहिल्यांदा ज्या ठिकाणी हिरवगार असं गवत होतं तर त्या ठिकाणी आता कॉन्क्रीट तयार झालं आहे. पहिल्यांदा ज्या ठिकाणी पक्ष्यांचा मधुर स्वरूपाचा असा आवाज कानी यायचा तर त्या ठिकाणी आता वाहनांचा गोंगाट आणि माणसांचा आवाज कानी येऊ लागला आहे. आणि हे सर्व घडतंय ते फक्त आणि फक्त आधुनिकीकरणामुळे. कारण आधुनिकीकरण एक अशी प्रक्रिया आहे की जी प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल घडवून आणण्याचं काम करत असते. आणि याच आधुनिकीकरणामुळे सध्या जर पाहायला गेलं तर विकासाला एक नवीन स्वरूप प्राप्त झालं आहे. आणि त्यामुळे aadhunikikaran म्हणजेच आजच्या modernization चा जो काही प्रभाव आहे तर तो आपल्या मानवी दैनंदिन जीवनावरती सुद्धा पडताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण की याच आधुनिकीकरणामुळे आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती बदल केलेले आहेत. मग ते राहणीमानामध्ये असो, खाण्यापिण्यामध्ये असो किंवा मग जीवन जगण्याच्या शैलीमध्ये असो. आणि हे सर्व जे बदल आहे तर ते सुद्धा खूप जलद गतीने घडत आहे. कारण आधुनिकीकरण एक अशी प्रक्रिया आहे की जी खूप वेगाने काम करण्याचं काम करते. आणि याच वेगाने काम करण्याच्या पद्धतीमुळे आपल्या दैनंदिन जीवनावरती सुद्धा याचा खूप फास्ट असा प्रभाव पडताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर प्रत्येकजण जो आहे तो आपले सुख जे आहे ते पैशामध्ये शोधताना आपल्याला दिसत आहे. प्रत्येकजण जो आहे तर तो सध्या धावपळीमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि सगळेजण जे आहे किंवा मग प्रत्येकजण जो आहे तर तो रात्रीचा आणि दिवसामधला जो फरक आहे तर तो विसरत चाललेला आहे. आणि ही जी सर्व जी काही धावपळ सध्या चालू आहे किंवा जी धावपळ होत आहे या सर्व ज्या धावपळीचा जो ताण आहे किंवा परिणाम आहे तो सध्या आता आपल्या शरीरावरती पडताना आपल्याला दिसत आहे. कारण की या धावपळीमुळे शरीरावरची सुद्धा खूप ओढाताड आणि होत ओढाताड होत आहे. आणि त्यामुळेच काय झालं की या ज्या धावपळीचा जो ताण आहे तो आपल्या शरीरावरती पडल्यामुळे खूप साऱ्या बिमाऱ्यांचं जे आहे ते आपलं शरीर आता माहेरघर व्हायला लागलेलं आहे. कारण की विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मागच्या पंचवीस ते तीस वर्षा अगोदर आपण कधीही न ऐकलेल्या अशा खूप साऱ्या बिमाऱ्या ज्या आहे त्या आता त्यांनी आपलं शरीर ग्रासलेलं आहे. कारण की प्रत्येकजण जर पाहिलं तर त्याला कुठली ना कुठली बिमारी ही त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि सध्या आपला भारत देश जो आहे तर तो लवकरच डायबेटिक कंट्री होईल अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे खूप गंभीर स्वरूपाचं असं हे बिमाऱ्यांचं जे म्हणजे बिमाऱ्या ज्या आहे तर त्यांनी त्यांचं स्वरूप धारण करायला सुरुवात केलेली आहे. आणि आधुनिकीकरण एक अशी प्रक्रिया आहे की जर आपण कितीही नाही म्हटलं तरी आपल्याला तिच्याबरोबर चालावंच लागतं. कारण की आधुनिकीकरण म्हणजेच modernization ही प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल घडवून आणण्याचं काम करत असते. आणि त्यामुळे आपल्यालासुद्धा या आधुनिकीकरणाप्रमाणेच आपल्यासुद्धा दैनंदिन आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्याचं काम करावं लागतं. आणि त्यामुळे काय होतं आहे की हा जो बदल आहे तर तो तंत्रज्ञानामध्ये किंवा मग इतर क्षेत्रामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणावरती होतो आहे, पण त्याचे जे काही दुष्परिणाम किंवा त्याचा जो परिणाम म्हणायला पाहिजे तर तो आपल्या दैनंदिन आयुष्यावरती पडताना आपल्याला दिसत आहे. आणि त्यामुळेच हे कुठेतरी आपण कमी करायला पाहिजे, नाहीतर जर हे जर असंच चालू राहिलं तर याचे येणाऱ्या काळामध्ये खूप गंभीर स्वरूपाचे असे परिणाम आपल्याला दिसू शकतात. कारण की सद्यस्थितीमध्ये जर पाहिलं गेलं तर खूप लोकांमध्ये आपल्याला वेगवेगळे आजार आपल्याला दिसून येत आहे आणि हे आजार जे आहे तर ते कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आणि त्यामुळे आपल्याला हे लवकरच थांबवावे लागणार आहे. कारण की सध्या जर पाहायला गेलं तर डॉक्टरांची जी संख्या आहे तर ती फक्त लाखोंमध्ये आहे, म्हणजे खूपच कमी आहे. आणि त्याच विरुद्ध जर पाहायला गेलं तर जे आजारी लोक आहे किंवा मग जे बिमार लोक आहे तर त्यांची संख्या ही करोडोमध्ये आहे. कारण की एकशे चौवेचाळीस कोटी लोकसंख्येमध्ये फक्त तीस ते पस्तीस कोटी लोक असे की जे फक्त निरोगी मानले जातात, म्हणजे ज्यांना कुठल्याही प्रकारचा आजार नाही. जर इतके लोक सध्या आजारी असतील तर मग ही संख्या अजून येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आपल्याला हे कुठेतरी थांबवणे गरजेचं आहे. आणि त्यामुळेच आपल्याला जे आपलं जे शरीर आहे तर ते या वाढत्या तंत्रज्ञानाबरोबरच आपल्याला याची काळजी घेणंसुद्धा तितकंच बरोबर आहे, म्हणजे योग्य आहे. आणि त्यामुळेच आपण आपलं जे शरीर आहे तर त्याची योग्य रीतीने काळजी घ्यायला पाहिजे आणि त्याला योग्य रीतीने जपलं पाहिजे. त्यामुळेच शरीराची काळजी घ्या आणि शरीराकडे लक्ष द्या. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.